हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स खूप जणांच्या कमेंट्स आलेल्या आहेत की मॅडम आम्हाला फक्त आमचं हे पोटच कमी करायचं आहे, पोट खूप पुढे आलेलं आहे, तसे तीन टायर झालेले आहे, कोणताही ड्रेस घातल्यावरती पोटच खूप पुढे दिसतं, साडी नेसतो, कोणताही पॅन्ट टी शर्ट घालतो त्यावेळेला हा पोटाचा भागच खूप पुढे आलेला दिसतो, त्यासाठी काही आम्हाला एक्सरसाइज सांगा. बाकी तुमच्या शरीरावर कुठेही जास्त चरबी नाहीये पण पोटच जास्त पुढे आलेलं आहे, खूप अशा कमेंट्स आलेल्या आहेत. तर आज आपण इथे ना फक्त आपल्या ह्या पोटावरचा, आपला हे पोट खूप पुढे आलेलं आहे ना, त्या पोटावरचा फॅट कमी करण्यासाठीच आपण आज सगळ्या एक्सरसाइज पाहणार आहोत. सगळ्या एक्सरसाइज आहेत त्या फक्त आपल्या पोटासाठीच असणार आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ नक्की बघायचा आहे. ज्यांना ज्यांचं पोट कमी करायचं आहे त्यांच्यासाठीच आहे. आता काय करायचं आहे, थोडं सुरुवातीला तुम्हाला कठीण वाटणार आहेत, पण जर तुम्हाला रिझल्ट हवा असेल लवकरात लवकर तर हे सगळे व्यायाम तुम्हाला करायचे आहेत. मला माहिती आहे सुरुवातीला थोडंसं कठीण वाटतील. काय करायचं आहे, अगदीच जर जास्त कठीण वाटतायत ना फक्त पाच पाच वेळा काउंट करा बस, आणि हळूहळू मग थोड्या दिवसांनी त्याच्यामध्ये तुम्हाला काउंटिंग वाढवायचं आहे. असं नाहीये की त्याच एक्सरसाइज तुम्हाला कंटिन्यू दररोज करायचे आहेत. आता बघा, मी माझ्या चॅनलवरती ना खूप सारे पोटावरचा फॅट कमी करायला किंवा पूर्ण शरीरावरील चरबी कमी करण्यासाठी खूप सारे एक्सरसाइज व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तुम्ही जाऊन पाहू शकता. एकदम सोपे व्यायाम प्रकार असणार आहेत. फक्त त्या सगळ्या एक्सरसाइजमध्ये ना ह्या सगळ्या एक्सरसाइज ह्या ज्या तुम्हाला मी पाच जे व्यायाम दाखवणार आहे ते तुम्हाला ॲड करायचे आहेत त्याच्यामध्ये. एकदम सिंपल असणार आहेत. बघा पूर्ण पोटामध्ये तुम्हाला आग लागल्यासारखी वाटणार आहे. ज्या वेळेला करणार आहात त्यावेळेलाच तुम्हाला कळणार आहे. तर तुम्हाला काय करायचंय, मोबाईल समोर ठेवायचंय आणि माझ्यासोबत कंटिन्यू करायचंय. तर काय करायचंय, सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला पाठीवर इथे झोपायचं आहे व्यवस्थित. आता काय करायचंय, दोन्ही हात आहेत ना हे तुम्हाला बरोबर तुमच्या हिप्सच्या इथे कमरेखाली नाही ठेवायचे आहेत, तुमच्या बरोबर हिप्सच्या खाली ठेवायचे आहेत. का ठेवायचे सांगते तुम्हाला, कारण सुरुवातीला तुमच्या पूर्ण प्रेशर तुमच्या कमरेवरती येऊ नये म्हणून तुम्हाला दोन्ही हात इथे हिप्स खाली ठेवायचे आहेत आणि पूर्ण पाय तुम्हाला सरळ नाईन्टी डिग्री वरती उचलायचे. बघा जर सुरुवातीला जमत नसेल तर हळूहळू एक उचललात ना तरी चालेल, पण एकदम छान व्यायाम असणार आहे हा. काय करायचंय, दोन्ही पाय एकत्र वरती, वन टू, पुन्हा खाली जाताना फक्त खाली एवढेच गेले पाहिजे, thirty degree, three four five six seven eight nine ten and relax, slowly relax. बघा फ्रेंड्स, माझ्यासोबत केलात ना तुम्हाला नक्की समजणार आहे कुठे तुमचा प्रेशर येतोय. पूर्ण प्रेशर हा तुमच्या इथे पोटावरतीच येत आहे, त्यामुळे जे काही पोट तुमचे पुढे आलेलं आहे ना ते नक्की कमी होणार आहे.
त्यानंतर इथे आपण नेक्स्ट व्यायाम पाहणार आहोत. सेम आपल्याला आपले हात तसेच ठेवायचे आहेत, जसे आपण हिप्सच्या खाली ठेवलेले तसेच ठेवायचे आहेत. आणि इथे आपल्याला पाय थोडेसे वरती उचलायचे, म्हणजे थर्टी डिग्री, आणि फक्त अल्टरनेट एक पाय वरती. One two three four five six seven eight nine ten and slowly relax. एकदम स्लोली रिलॅक्स व्हायचंय, अजिबात घाई करायची नाही. थोडा वेळ बॉडी रिलॅक्स करायचे आणि त्यानंतरच तिसरा सेट मारणार आहोत, म्हणजे आपण तिसरा व्यायाम पाहणार आहोत. आता इथे आपल्याला काय करायचंय, दोन्ही पाय फोल्ड करायचे. हां, पायांमध्ये थोडंसं गॅप ठेवायचा आहे, आपल्या बॉडी सरळ असणार आहे. आणि आपले दोन्ही हात आपल्याला असे इंटरलॉक करायचे आहेत आणि हात वरती ठेवायचे. फक्त श्वास घ्यायचा आहे, वरती उठायचे. दोन्ही हात बरोबर आपल्या इथे मांडीच्या मध्ये आले पाहिजे. पुन्हा खाली, असं तुम्हाला कंटिन्यू करायचंय. श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत आपल्याला समोर जायचंय. काउंट करूया, माझ्यासोबत कंटिन्यू करा. One two three four five six seven eight nine ten and relax. Relax व्हायचंय, तुम्हाला समोर बघायचं आहे, नजर समोर ठेवा, हात वरती घेतला, असं तुम्हाला कंटिन्यू करायचंय. ॲटलिस्ट तुम्हाला दहा वेळा तरी काउंट करायचं आहे माझ्यासोबत. या सगळ्या एक्सरसाइजचे तुम्हाला तीन सेट तरी मारायचे, दहा दहा दहा. त्यानंतर दुसरी एक्सरसाइज करायची. दहा जमत नसतील तर फक्त पाच वेळा काउंट करून तीन सेट मारा. अगदीच तीन जमत नाहीयेत तर दोन करा, पण नक्की करून पाहायचं आहे. नेक्स्ट व्यायाम आपण पाहणार आहोत. काय करायचंय, पुन्हा आपल्याला दोन्ही हात तसेच खाली ठेवायचे आहेत, आपल्या हिप्सच्या खाली असणार आहेत. आणि इथे आपल्याला आपले दोन्ही पाय सरळ वरती उचलायचे आहेत. आता इथे आपल्याला पाय पूर्ण खाली घेऊन जायचे, पुन्हा वरती सरळ आणायचे आहेत. वन टू थ्री, बघा किती छान व्यायाम आहे हा. पूर्ण प्रेशर तुमच्या पोटावरती येतोय. Five six seven eight nine ten and slowly down. Relax. Relax व्हायचंय, एकदम घाई करायची नाही अजिबात ह्या एक्सरसाइजमध्ये. सुरुवातीला थोडंसं तुम्हाला कमरेवरती पाठीवरती आल्यावर सु-, सारखं सुद्धा वाटणार आहे, त्यामुळे घाबरायचं नाहीये. दुसऱ्या दिवशी पुन्हा ह्याच एक्सरसाइज करा, हळूहळू करा, घाई करू नका. आता आपण इथे नेक्स्ट व्यायाम पाहणार आहोत. काय करायचं आपल्याला, पोटावरती आपल्याला झोपायचं आहे. इथे आपण फ्लँक पोझिशनमध्ये येणार आहोत.
दोन्ही हात आपल्याला एल्बो आपले खाली मॅटला टच करायचे आहेत. दोन्ही हात असे मुठी क्लोज करा किंवा हात असे खाली ठेवले तरीही चालतील. आणि आपले पाय पायांच्या बोटांवरती आपल्याला पाय असे टोवरती ठेवायचे आहेत आणि आपल्याला पूर्ण आपल्या कमरेचा हिप्सचा भाग वरती उचलायचा आहे आणि समोर बघायचं आणि समोर hold. One two three four five six seven eight nine ten and slowly down, relax. Same तुम्हाला असंच करायचं आहे. तीन सेट तरी मारा, मोबाईलचा टायमिंग लावलात तरीही चालेल किंवा काउंट करा. पुन्हा एकदा करून दाखवते. Hold. One two three four five six seven eight nine ten and slowly relax. Relax व्हायचं आहे. आता शेवटला आपल्याला सगळ्या एक्सरसाइज झाल्यानंतर ही एक्सरसाइज आपल्याला नक्की करायची आहे. काय करायचंय, वरती आपल्याला असं उठायचं आहे, वज्रासनमध्ये बसायचंय. दोन्ही पाय समोरून थोडेसे ओपन करायचे, हळूहळू हात पुढे स्ट्रेच करायचे. हा ही एक्सरसाइज का करायची, कारण आपल्या ज्या सगळ्या एक्सरसाइज केलेल्या आहेत त्याचा प्रेशर आपल्या पाठीवरती कमरेवरती येतो, दुखू नये म्हणून आपल्याला थोडी स्ट्रेचिंग करायची आहे आणि ह्याच पोझिशनमध्ये होल्ड राहायचंय. किमान दोन वेळा तरी करा, वीस वेळा काउंट करून ह्याच पोझिशनमध्ये होल्ड राहा अँड स्लोली रिलॅक्स. फ्रेंड्स, एकदम सोपे व्यायाम असणार आहेत. सुरुवातीला मला माहिती आहे थोडे कठीण वाटतील, पण नक्की करा. यामुळे तुमचा पोटावरचा फॅट हा नक्की कमी होणार आहे. थोडं खाण्यापिण्यावरती सुद्धा लक्ष ठेवायचं आहे. जेवण पोषणमध्ये घ्या, पाणी सर्वात जास्त प्या. जेवणाच्या झोपायच्या वेळा ह्या टायमिंग व्यवस्थित फिक्स असू द्या. असं नाही आहे की कधीही जेवताय कधीही उठताय, असं करायचं नाही आहे. सगळ्या गोष्टी जर व्यवस्थित फॉलो केलात ना, तुमचं वजन तुमचं पोट कमी होण्यापासून तुम्हाला कोणीही रोखू शकणार नाही आहे. त्यामुळे नक्की करायचे आहे त्या एक्सरसाइज. आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.